कोण पेट्रोलसाठी कोण पैसे देत आहे, तिथे ह्या लोकांना राहण्याबिण्यासाठी कोण सोय करतोय, या सगळ्याची माहिती आज सरकार म्हणून आमच्याकडे आहे.
काय म्हणतो, तुझ्याकडे माहिती आहे तर तो घाल तिकडं, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं. तुला वाटतं का उपाशी मारावं इथं लोक? किती दिवस गोणे भरलेले बुटं चाटणार यार त्या देवेंद्र फडणवीसचे तुम्ही मराठीचे असो.
नाय नाय म्हणता म्हणता मराठ्यांनी अख्खी मुंबई जाम करून सोडली आहे. जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी लाखोच्या संख्येनं मराठा बांधव कसलीही पर्वा न करता मुंबईत दाखल झालेत. मराठ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावं ही मागणी घेऊन मुंबईतील आझाद मैदान येथे हे उपोषण सुरू आहे. ते आपल्या मागणीवर ठाम आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय आता माघारी परतायचं नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात मराठे मुंबईत दाखल झाल्यामुळे सरकारची देखील फजिती झाली आहे. मराठ्यांना रोकायचं तर रोकायचं कसं हा प्रश्न आहे. काल शिंदे समितीच्या अध्यक्षांनी जरांगे पाटलांची भेट घेतली, पण ती देखील निष्फळ ठरली आहे. यातच आता मंत्री Nitesh Rane यांची एंट्री झाली आहे. Nitesh Rane यांनी विधान करून नवा वाद वाढवलाय. ते म्हणाले की मी जरांगे पाटलांना पूर्वीपासून ओळखतो. हे सगळं जे काही चाललंय, पेट्रोलला पैसा कोण पुरवतोय, खाण्यापिण्याची सोय कोण करतंय, ही सगळी माहिती माझ्याकडे पोहोचली आहे. जरांगे पाटलांनी फडणवीस यांना टार्गेट करण्याचा धंदा थांबवावा असं म्हणत त्यांनी जरांगे पाटलांनाच डिवचलंय. दरम्यान आता जरांगे पाटील कुठे शांत राहणार आहेत? जरांगे पाटील यांनी देखील त्यांच्याच स्टाईलमध्ये Nitesh Rane यांना चांगलंच फैलावर घेतलंय. हा कसला 96 कुळी, हा डुक्कर आहे, हा डुक्कर लय वचवच करतोय, फडणवीसांचे बूट चाटणं बंद कर, मी तुला माहिती देतो कोण पैसे पुरवतोय आणि कोण नाही, मंत्रीपद वाचवायसाठी हा धडपडतोय, बाकी काही नाही असं म्हणत जरांगे पाटलांनी Nitesh Rane यांना चांगलंच धारेवर धरलंय.
मंत्रिपद सुद्धा जाणार आहे त्याचं, म्हणून बोलतो. ती पहिला कोणचा कोण जननायक झालता हिंदू, त्याला दोन जोडीदार उभा केले, दिले फेकून माग. व्यवस्था तू मराठीच. अरे मी काय म्हणतो, तुझ्याकडे माहिती आहे तर तो घाल तिकडं, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं. पण तू मराठ्याचा आहे, तो सेवा करायला पाहिजे. इथं लोक करते त्यांचे नाव काय सापडी तू? तुला वाटतं का मराठ्याचे लोक मरावं उपाशी? तू कर ना मग, तू कर. तुला वाटतं का उपाशी मरावं इथं लोक? किती दिवस गोणे भरलेले बुटं चाटणार यार त्या देवेंद्र फडणवीसचे तुम्ही मराठीचे असो. कधीतरी लेकरा बाळाच्या गरीबाच्या मदतीला या रे, कधीतरी या. शहाण्णव मराठा समजतो तू स्वतःला, कशाला माहिती गोळा करतो अशा गोळा केल्या म्हणून कोण काय देतय तुला, काय तपास लागणार आहे कोण देतय? इथं गोरगरीब मराठे वर्गणी करतात कचा कच, ते खरे शहाण्णव कुळी आहेत. त्याला काय माहित असत नसतं, जे चोऱ्या करतात त्याला बाकीच्याने चोऱ्या केलेल्याच दिसत असतात, त्याला वाटतं असं बाकीचे चोऱ्याच करतात, ते चोट्ट आहे. त्याला वाटतं मग बाकीचे चोऱ्याच करतात, बाकीच्याचे कष्टाचे पैसे आहेत. लोकांनी मनाने पेट्रोल दिले, डिझेल दिलेत, लोकांनी वर्गाण्या दिल्या, का मी म्हणतो देवेंद्र फडणवीसचे गोणे भरलेले बुटं चाटून आले दिवस शाह नुकळी म्हणतो स्वतःला. मग जाती कोण बोला? जर मराठ्याला कोणी देतच असेल, मला माहीत नाही, देतच असेल तो उलट देणाराचं कौतुक केलं पाहिजे आणि तो पण दिलं पाहिजे. दादाची निलेश साहेबाची रिस त्याला नाही येणार, तवाच नाही येणार. वाच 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 चिवड्याची सवय आहे त्याला, डुकरावणी.
याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.